मिनी सरस आणि रुक्मिणी महोत्सव प्रदर्शन सोलापुरातील वोरोनोको प्रशालेच्या मैदानावर आयोजित करण्यात आलं आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत मिनी सरस आणि जिल्हास्तरीय रुक्मिणी महोत्सव प्रदर्शन तसंच विक्री दिनांक एकोणीस ते एकवीस जानेवारी दरम्यान सोलापुरातील ओरोनोको प्रशालेच्या मैदानावर आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते तर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार अरुण लाड, आमदार जयंत आसगावकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार बबनराव शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, आमदार शहाजी पाटील, आमदार राजेंद्र राऊत, आमदार संजय मामा शिंदे, आमदार यशवंत माने, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार राम सातपुते तसंच विभागीय आयुक्त सौरभ राव, उमेद अभियानाचे राज्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी रुचेश जयवंशी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, अतिरिक्त संचालक परमेश्वर राऊत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना सीईओ मनीषा आव्हाळे म्हणाल्या की या महोत्सवात पुणे आणि छत्रपती संभाजीनगर विभागातून साठ स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. महिला बचत गटांनी तयार केलेली उत्पादनं इथं विकली जाणार आहेत. या प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्रामीण संस्कृतीचा परिचय शहरातील नागरिकांना होत असतो. या प्रदर्शनात मिलेट कुकीज, चटणी, लोकरीच्या वस्तू, भरतकाम केलेल्या साड्या, ज्यूटच्या वस्तू, लाकडी वस्तू, चामड्याच्या वस्तू, कृत्रिम दागिने, लेडीज बॅग, ड्रेस मटेरियल, साड्या, चादरी आदींचा समावेश आहे. याशिवाय घरगुती मसाले, पापड, कुरडई आणि इतर खाद्यपदार्थ विक्रीचे स्टॉल्स असतील. या प्रदर्शनाला भेट देऊन जास्तीत जास्त खरेदी करावी आणि महिलांचा उत्साह वाढवावा असं आवाहन प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे तसंच जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांनी केलं आहे.